नमस्कार, Anuja's kitchen and recipe tips या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण घरच्या घरी 2 मिनिटांमध्ये बनाना मिल्कशेक कसं बनवायचं हे बघणार आहोत. त्यासाठी इथे मी 3 पिकलेली केळी घेतलेली आहे. त्यानंतर 1 ग्लास दूध, थोडेसे बदाम, थोडे पिस्ता, थोडेसे काजू, वेलची आणि साखर घेतलेली आहे. सगळ्यात आधी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये दूध टाकून घेऊया. इथे दूध आपल्याला गरम करून थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी केळीचे छोटे छोटे काप करून घेतलेले आहे. आता आपल्याला संपूर्ण काप हे त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. आता आपल्याला त्यामध्ये बदाम टाकायचे आहे. तर बदाम, काजू आणि पिस्ता हे संपूर्ण साहित्य तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपण त्यामध्ये पिस्ता टाकून घेऊया. त्यानंतर काजू. इथे मी 3 ते 4 वेलच्या या साल काढून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये साखर टाकून घ्यायची आहे. इथे साखरेचं प्रमाणही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे साखरेऐवजी तुम्ही त्यामध्ये मध देखील वापरू शकता. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडेसे आईस क्यूब टाकून घ्यायचे आहे. आता आपण झाकण लावून हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर इथे आपलं बनाना मिल्कशेक हे तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ते ग्लासमध्ये टाकून घेऊया. इथे मी 2 ग्लास घेतलेला आहे. आता आपल्याला त्यामध्ये तयार करून घेतलेला मिल्कशेक त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. अगदी घट्टसर थंडगार असं आपलं हे बनाना मिल्कशेक बनवून तयार झालेलं आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि एकदा अशा पद्धतीने हे बनाना मिल्कशेक नक्की ट्राय करा. Thank you.